नमस्कार, रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र. मी अक्षय महाराज भोसले, प्रदेशाध्यक्ष, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना. आता काही वेळापूर्वीच काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांची एक पत्रकार परिषद माझ्या पाहण्यात आली. खरं तरी पत्रकार परिषद पाहिल्यानंतर त्यांची सगळी भूमिका फार हास्यास्पद आहे आणि बाळासाहेब थोरात हे किती दुटप्पी आहेत हा त्यांचा खरा चेहरा लोकांच्या पुढे आणणारी पत्रकार परिषद माझ्या अनुषंगाने आहे. काय म्हटले ते? त्यांनी सांगितलं की संबंधित जे काही आमचे कीर्तनकार आहेत संग्राम बापू भंडारे यांनी राज्यघटनेचा अवमान केला आहे किंवा अनेक अशा नानाविध गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि ते असंही म्हटले की राज्यघटना ही संत परंपरेवर आधारित आहे आणि तिचा अवमान आपल्याकडनं होता कामा नये. जर राज्यघटना त्या संत परंपरेवरती अवलंबून आहे त्या संत परंपरेचे ध्वजवाहक, त्याचे प्रवाहक, त्याचे प्रचार प्रसारक असणारे संग्राम बापू भंडारे यांच्या कीर्तनात आपली माणसं बसवून, आपली माणसं पेरून त्यांच्या भर कीर्तनामध्ये ते ते ज्यावेळी हिंदुत्वाचा मुद्दा मांडतील, ते ज्यावेळी धर्माविषयी बोलतील त्यावेळी मात्र आपली पेरलेली माणसं उठवायची आणि त्यांच्यावरती भ्याड हल्ला करायचा. हे करणारे कोण? त्यावेळी मग राज्यघटनेचा अपमान होत नाही का? याचं उत्तर मला बाळासाहेब थोरातांनी द्यावं. त्यांनी असं सांगितलं की कीर्तनकारांनी राजकारणावरती बोलणं टाळावं किंवा कीर्तनकारांचा आणि राजकारणाचा लांब लांबपर्यंत संबंध नाही. बाळासाहेब थोरातांनी असं म्हटलं की कीर्तनकारांनी राजकारणावरती बोलू नये किंवा अन्य काही गोष्टी बोलू नयेत. खरं तर मला वाटतं की कधीतरी बाळासाहेब थोरातांनी एकदा संत साहित्य वाचलं पाहिजे, विशेषत्वाने त्यांनी दासबोध पाहिला पाहिजे, तुकोबारायांची गाथा बघितली पाहिजे की ती गाथा मला शिकवते की राजसत्ता आणि धर्मसत्ता ही वेगळी नाही आहे. ह्या दोन्ही गोष्टी एकाच नाण्याच्या दोन बाजू. समर्थ तर स्पष्टपणे सांगतात, मुख्य ते हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे ते सावधपण सर्व विषयी. कारण की जोपर्यंत तुम्हाला हरिकथा कळत नाही तोपर्यंत तुम्हाला राजकारण कळणार नाही. आणि आज मितीला जर धर्मसत्तेतील काही मंडळी जर राजसत्तेकडे पाहत असतील, त्यांना दिशा दाखवत असतील, तर मग मात्र काँग्रेसच्या पोटात पोटसूळ उठण्याचं काहीही कारण नाही. त्यामुळे बाळासाहेब थोरातांनी एकतर आपली भूमिका स्पष्ट करावी. sangram bapu bhandare म्हटले की मला नथुराम गोडसे व्हावं लागेल. मी पहिल्यांदा स्पष्ट करू इच्छितो की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या हत्येचं समर्थन आम्ही कदापि करणार नाही. ते नेमके कुठल्या भूमिकेतून हे वाक्य म्हटले हे त्यांना एकदा विचारावं लागेल आणि निश्चित आपण ते विचारून पाहावं, त्याचा ते निश्चित तुम्हाला खुलासा देखील करतील. मात्र या एका वाक्यावरून इतका मोठा गदारोळ करणं, त्यांची भूमिका समजून न घेता काहीतरी प्रतिक्रिया देणं हे काही आमच्या बुद्धीला पटत नाही. तिसरं, त्यांनी म्हटलं असं की कीर्तनातनं काही राजकीय पुढाऱ्यांचं काही त्यांनी कौतुक केलं किंवा काही ज्या काही गोष्टी घडल्या असतील, मला असं वाटतं की भूतकाळामध्ये ज्या ज्यावेळी साधू संतांकडे कोणी बोट केलं, त्यांच्याकडे वाईट नजरेने पाहिलं, अर्थात त्यांच्याकडे काही त्यांना धमक्या दिल्या, काही असे हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्या त्यावेळी त्या धर्मसत्तेच्या मागे जी राजसत्ता उभी राहिली आहे त्यांचं कौतुक जर कीर्तनांना करावं लागत असेल आणि ते जर केलं असेल तर मला वाटतं की याच्यामध्ये गैर काहीच नाही आहे. मग बाळासाहेब थोरातांना त्रास कशाचा होतोय की कीर्तनकारांनी संबंधितांची नावं घेतली आणि माझं नाव घेतलं नाही. आपलं नाव कीर्तनात एखाद्या वक्त्याने घ्यावं याकरता आपलं कार्यकर्तृत्व तर तेवढं असावं लागेल, तेव्हा ते घेता येईल ना. त्यामुळे आधी आपण तसं काम करण्याचा प्रयत्न तरी करा, मग तुम्ही लोकांकडे अपेक्षा ठेवा की आमचं कीर्तनाचं नाव घेतलं जाईल. चौथा मुद्दा की मी नथुराम गोडसे होईन, त्यावेळी त्यांनी थेट संबंध काय तोडला की मला मारण्याकरता नथुराम गोडसे आलेत आणि मग मला मारला तरी चालेल, मी गांधीजींच्या विचारांचा आहे. अरे बाबा, गांधीजींचे विचार जर तुम्ही पाहिले असते, आचरणात आणले असते की नाही, तर गांधीजींचं मुख्य वाक्य होतं, मुख्य विचार होता की काँग्रेस पक्षाची आता गरज नाही, तो पक्ष विसर्जित करा. तुम्ही केला का?
आपल्या व्यक्तिगत स्वार्थापोटी, मग ते गांधी घराणं इतर उरलेलं असेल, वैचारिक वारसदार असाल, तुम्ही काय केलं? तुम्ही फक्त गांधीजींच्या नावाखाली जे काही गांधीजी काय म्हणायचे, गांधीजींच्या प्रत्येक सभेपूर्वी रामनामाचं भजन व्हायचं आणि आज तुमच्या काँग्रेस पक्षाला, तुमच्या राहुल गांधींना राम म्हटलं तर त्यांच्या पोटात दुखतं, त्यांना जुलाब सुरू होतात. आणि तुम्ही काय सांगता, तुम्ही हिंदुत्ववादी? ते म्हटलं की आम्ही हिंदुत्ववादी आहे, मी वारकरी आहे आणि मी अमकं आहे, मला मी धार्मिक आहे. आणि तुम्ही उदाहरण काय दिलं की आदरणीय श्री रामगिरी महाराजांचे अनेक सप्ते हे मी माझ्या मतदारसंघात केलेत, माझ्या विभागात केलेत. लाज वाटली पाहिजे तुम्हाला हे बोलताना. तुम्ही जर रामगिरी महाराजांचे सप्ते केले असतील तर त्या करण्यामागे तुमचा एकच शुद्ध हेतू होता. श्री रामगिरी महाराज जर समाजापुढे आले तर त्यांना मानणारा लाखोंचा अनुयायी हा आपल्याकडे जोडला जाईल. म्हणजे प्रत्येक गोष्ट करताना तुम्ही काहीतरी स्वार्थापोटी करता, बिना स्वार्थ तुम्ही एकही गोष्ट करत नाही. तुम्ही आतापर्यंत वारकरी संप्रदायाचा, हिंदुत्वाचा जो काही लाभ घेतला किंवा जे काही विचार मांडण्याचा प्रयत्न केला, जे काही तुमचे नव्हते, काय झालंय, लांडग्यानी वाघाचं काटोल अंथरून घेतलं, तो वाघ होत नाही. त्याकरता मुळात वाघ असावा लागतो. तुम्हाला लाजा वाटला पाहिजे सगळ्या लोकांना काँग्रेसच्या, की तुम्हाला ज्यावेळी वाटलं की रामगिरी महाराजांकडनं फायदा आहे, त्यांचे सप्ते ठेवले, त्यांना बोलवलं, त्यांना पाचारण केलं, कीर्तनोत्सव घेतले. पण ज्यावेळी भूतकाळामध्ये रामगिरी महाराजांविषयी काही लोकांनी आक्रमक पवित्रा घेतला तेव्हा तुम्ही कुठल्या बेळात लपून बसला होता? तेव्हा कुठे तुमचं हिंदुत्व होतं? तेव्हा कुठे तुमचा वारकरी संप्रदाय होता? त्यामुळे बाळासाहेब थोरातांनी या याची उत्तर मला आधी द्यावीत, मग त्यांनी आमच्या कीर्तनकारांविषयी बोलावं. चौथा मुद्दा, ते असं म्हटले की कोणीतरी एक युवक होता आणि तो युवक उठला आणि त्यांनी काही महाराजांना सांगितलं की कीर्तनावरती बोला. अरे खोटारडेपणाचा कळस आहे. कोणीतरी युवक होता, अरे तो युवक नव्हता, तो तुमचा पीए होता. मग ज्या माणसाला माहिती आहे की आपलीच माणसं आपण पेरली आणि त्यांना हल्ला करायला लावलाय, आणि आज मित्रांनो तुम्ही काय सांगता, कोणीतरी युवक होता. म्हणजे आता जर आपल्या एखादी गोष्ट आपणच करायचं, पुन्हा जर ते आपल्याच अंगाशी आलं तर मात्र म्हणायचं कोणीतरी युवक होता, कोणीतरी अनोळखी माणसं होती आणि मग त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले, अमकं केलं. बस, आता तुमच्या या भूलतापांना कुठलाही व्यक्ती मला वाटतं की बळी पडणार नाही आहे. तुमचा खरा चेहरा पूर्णतः उघड झालेला आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की काही तुम्ही म्हटलं त्या व्हिडिओमध्ये खोटे गुन्हे दाखल केले, अमकं केलं, तमकं केलं, गुन्हा दाखल करताना काय करावं लागतं की नाही हे जरा तुमचा काळ आठवा जुना. खोटे गुन्हे दाखल तुम्ही केले कोणावरती? गोसेवकांवरती, कोणावरती? गोरक्षकांवरती. त्यामुळे खोटे गुन्हे दाखल करण्याची प्रवृत्ती तुमची आहे, ना की विद्यमान सरकारची आहे. त्यामुळे धर्माच्या बाजूने मला एक वाक्य आठवतं आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं, साधू संतांच्या जर केसाला कुठे धक्का लावला तर मग त्याची काही खेर केली जाणार नाही. त्यामुळे आम्हाला तर आनंद आहे की आता तर जे काही सरकार आहे, जे काही सत्ता आहे, ते धर्मसत्तेसोबत उभी असेल तर तुम्हाला याचा त्रास होणारच नाही. मागील काळात तुमच्या राहुल गांधींनी वक्तव्य केलं होतं की हिंदू समाज हा हिंसक समाज आहे. अरे म्हणजे हा तुमचा अत्यंत मोठा बोलघेवडेपणा आहे की तुम्ही तुमच्या सोयीनुसार प्रत्येक गोष्ट करता. त्यामुळे तुमच्या कुठल्याही वक्तव्याचं समर्थन आम्ही करणार नाही आणि आम्हाला पक्क माहिती आहे. आणि तुम्हाला सांगावं लागतं आता तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये, नाही आम्ही पक्के हिंदू आहोत. कोणाला सांगावं लागतं? ज्याची कृती हिंदुत्वाची आहे की नाही त्याला सांगावं लागत नाही. चंदनाला सांगावं लागत नाही की मी चंदन आहे, चंदनाचा सुगंध सांगतो. तुम्ही जर हिंदुत्ववादी असता की नाही तर तुम्ही भर कीर्तनामध्ये असा भ्याड हल्ला केला नसता. त्यामुळे नेमके तुम्ही कुठल्या वृत्तीचे आहे हे मात्र संपूर्ण लोकांना समजलंय. मग तुम्ही अनेक मुद्दे त्या बैठकीत मांडलेत. तुम्ही त्यात म्हटला की आणि मुळात हे काय झालं, हा सगळा जो काही तुमचा आक्रस्थळीपणा चाललाय की नाही हा कशामुळे चाललाय, ह्याच्या मागे एकच कारण आहे. या निवडणुकीमध्ये तुमचा झालेला पराभव तुम्हाला अजून पसनी पडलेला नाही आहे.
त्यामुळे तुम्ही त्या सगळ्या मानसिकतेतून अद्याप बाहेर आलेले नाहीत. आणि मी मीही मान्य करतो की आता जी काही राजसत्ता महाराष्ट्रात अस्तित्वात आहे ती राजसत्ता महाराष्ट्रात येण्यामध्ये सर्वाधिक मोठा जर एक भूमिका कोणाची असेल तर ती आमच्या साधू संतांची आहे. कीर्तनकारांनी केलेलं प्रबोधन असेल आणि मुळात ते काही कुठल्या पक्षाने आयोजित नव्हतं केलं, ते घुलेवाडीतल्या गाव ग्रामस्थांनी आयोजित केलं होतं. मग तुम्हाला पक्का माहिती आहे की संबंधित कीर्तनकार आले आणि ते कीर्तनकाराने पुन्हा ते प्रबोधन काही केलं तर मग मात्र आपलं जे काही औषधापुरतं आपण उरलो आहोत तेही काँग्रेस पक्ष आपल्या तालुक्यात उरणार नाही. त्यामुळे या ईर्ष्येपोटी तुम्ही तो हल्ला घडवलाय. त्यामुळे तुम्ही खरे कीर्तनकार कोण, खोटे कीर्तनकार कोण हे तुम्ही सांगण्यात आम्हाला भानगडीत पडू नये, तुम्ही आम्हाला ज्ञान शिकवू नये. आणि तुम्ही असं म्हटला की आता एकी असताना दंगली घडवण्याचा प्रयत्न केला जातोय, म्हणजे तुम्ही ज्या पत्रकार परिषदेत उच्चारलेले दंगल शब्द असेल, हिंदू मुस्लिम असे काही शब्द असतील, एका प्रकारे तुमच्या मनातले जे काही आगामी प्रयत्न आहेत की द्वेष पसरवणं, हिंदू मुस्लिम दंगली घडवणं, हे कोण करू शकतं? हे तुमच्यासारखी विकृत प्रवृत्तीच करू शकते. त्यामुळे पुन्हा एकदा सांगणं आहे की हे झालं असं आहे की उलटा चोर कोतवाल को डाटे. त्यामुळे आता तरी मला वाटतं की त्यांनी एखाद्या मनशांती केंद्रात जावं, त्यांनी आळंदी पंढरपूरला जावं, पांडुरंगाजवळ जावं, आत्मक्लेश व्यक्त करावा की माझा बाबा चुका घडल्यात, मी पुन्हा असं वागणार नाही. आणि आतापर्यंत जे काही माझ्याकडे पाप घडलंय म्हणजे कीर्तनकारांना नावं ठेवणं, कीर्तनकारांविषयी हल्ले घडवणं, हे मला वाटतं की साधू पाप नाही आहे. संतांना नावं ठेवल्यानंतर, संतांवरती हल्ला केल्यानंतर त्या माणसाचं या लोकात नाही, उभय लोक काय दोन्हीकडेही त्याचं काहीही भलं होणार नाही. त्यामुळे मला असं वाटतंय की बाळासाहेब थोरात आपलं राजकारणातलं आता सगळं काही जे काही करिअर आहे, कारकीर्द आहे, हे संपुष्टात आली आहे. त्यामुळे तुम्ही असे काहीतरी उलटे सुलटे प्रयोग सुरू केलेत आणि या आपल्या सगळ्या भूलथापांना आता हिंदू समाज बळी पडणार नाही. आणि विशेषत्वानं संगमनेरकरांचं मी कौतुक करतो की त्यांना तुमचा खरा चेहरा वेळीच कळाला, त्यामुळे तुमचा या निवडणुकीत पराभव झाला. आता आपण तो अत्यंत शांततेमध्ये संयमानं, तुम्ही वारकरी नाही, वारकरी संप्रदाय हा मोठा आहे, तो चुकांना माफ कर. माऊली म्हणतात जे खळांची व्यंकटी सांडो त्या सत्कर्मी वाढो. तुम्ही खळ आहात, पण यदा कदाचित उद्या जर तुम्हाला काही देवाने सद्बुद्धी दिली तर निश्चित आम्ही तुमचं स्वागत करू. आणि तुमची जेवढं काही तुमच्याकडे पाप घडलंय ते पाप देखील निर्मूल होण्याकरता तुम्ही काही कीर्तनकारांच्या कीर्तनात जाऊन बसा, त्यांची क्षमा याचना करा, हरिपाठ करा, कीर्तन करा, गळ्यात माळ घाला आणि मग म्हणा मी वारकरी संप्रदायाचा आहे. त्यामुळे आपण आता तरी आत्मक्लेश करावा आणि निश्चित वारकरी संप्रदाय तुम्हाला माफ करेल. पण तत्पूर्वी आपण थेट संपूर्ण वारकरी संप्रदायाची हात जोडून माफी मागावी तरच. आणि मला सांगायला खेद वाटतोय की हे केवळ बाळासाहेब थोरात करत नाही आहेत, हे कृत्य संपूर्ण महाविकास आघाडी करते. मागच्या काळात राहुल गांधी बोलले, मधल्या काळात जितेंद्र आव्हाड बोलले, ती कोण ती अंधारे असणारी बाई कोण आहे समथिंग, ती बाई मधल्या काळात काय बोलली. आणि म्हणजे तुम्ही हा सपाटाच लावलाय की कायम हिंदू धर्म, सनातन धर्म आणि वारकरी संप्रदायावरती बोट दाखवायचा, संतांना नावं ठेवायची, त्यांचा अपमान करायचा, महापुरुषांचा अपमान करायचा. त्यामुळे तुम्ही हे जाणून बुजून करताय हे तर लोकांना कळू लागलंय, पण हे वेळेस थांबवलं पाहिजे. अन्यथा शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना तुम्हाला तुमची जागा योग्य ठिकाणी दाखवून देईल. संग्राम बापू भंडारे मी नथुराम गोडसे व्हावं लागेल हे कुठल्या भावनेतनं बोलले हे त्यांनाच विचारावं लागेल. पण वारकरी संप्रदाय किंवा आम्ही स्वतः व्यक्तिगतरित्या शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना त्यांच्या गांधी हत्येचं कधीच समर्थन करणार नाही. गांधीजी आम्हाला पूज्य होते, गांधीजी राष्ट्रपिता होते आणि गांधीजी हे कायम रामनामाचा जप करायचे, रामनाम उच्चारायचे. पण त्या गांधीजींच्या आज जी काही मंडळी आचार विचार पुढे चालवण्याचा प्रयत्न करतायत त्या मंडळींना मात्र कायमच गांधीजींच्या विचारांना कचऱ्याची टोपली दाखवली आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला गांधीजी सांगण्याच्या भानगडीत पडू नये.